नमस्कार मंडळी, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा निकाल लागलेला आहे आणि या निकालातून जे बाहेर आलेलं आहे त्यातून काही गोष्टी या नव्याने पुढे येणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात भविष्य कसं असेल हे या निकालातून दिसणार आहे. पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ग्रामीण निवडणुका मानल्या जातात आणि राज्याच्या ग्रामीण भागात कुठला राजकीय पक्ष आपलं अस्तित्व निर्माण करतोय, आपल्या हातपाय पसरवतोय हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होत असतं आणि त्या दृष्टीने या निकालाकडे पाहिलं गेलं पाहिजे. जो पक्ष महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात आपले हातपाय रोवतो तोच पक्ष भविष्यात राज्यावर राज्य करतो हे आता सर्वश्रुत आहे आणि त्यामुळे या निवडणुकांचा निकाल हा काही मुद्द्यांवर पाहिला गेला पाहिजे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा असा की या निवडणुकीत भाजपला सगळ्यात चांगलं यश मिळालं. भाजपला आठ जिल्हा परिषदेमध्ये विजय मिळालेला आहे, तर भाजपकडे अठ्ठेचाळीस पंचायत समित्या आहेत जे सगळ्यात जास्त आहे. भाजपला शहरी पक्ष म्हटलं गेलेलं आहे आतापर्यंत. भाजपचं अस्तित्व हे केवळ शहरी भागात असतं असं एक प्रकारे भाजपला वारंवार हिणावलं गेलं. पण मागच्या काही वर्षात भाजपने जाणीवपूर्वक प्रयत्नपूर्वक आपली ही प्रतिमा पुसून टाकली आहे आणि या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसतंय. सगळ्यात जास्त जागा मग ते जिल्हा परिषद असो की पंचायत समित्या या भाजपला मिळाल्या आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजप हा केवळ शहरी भागातला पक्ष राहिलेला नाही, तर त्याने ग्रामीण भागातही आपले हातपाय पसरवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचं मोठं कारण ते म्हणजे विधानसभा निवडणुकीत ग्रामीण भागातून भाजपचे निवडून आलेले आमदार आहेत. त्या आमदारांनी या निवडणुकीत विशेष लक्ष घातलं आणि भाजपला यश मिळवून दिलं. उदाहरणच द्यायचं झालं तर सिंधुदुर्गामध्ये नितेश राणे असतील. नितेश राणे यांनी वैभववाडी जिल्हा परिषदेत अगदी ऐतिहासिक यश मिळवलं आणि तिथे रेकॉर्ड केलाय, साईच्या साई पंचायत समिती आणि तीन जिल्हा परिषद त्यांनी जिंकलेले आहे. असं कमी अधिक प्रमाणात सगळ्या महाराष्ट्राभर चित्र दिसतं आणि त्यामुळे एक गोष्ट निश्चित आहे की आता भविष्यात भाजप हा केवळ ग्रामीण भागापुरता मर्यादित नाही राहणार, तो शहरी भागातही आहे आणि ग्रामीण भागातही आहे, हे त्यातून बाहेर आलं. दुसरा महत्वाचा मुद्दा की शिवसेना कोणाची? आतापर्यंत शिवसेना ही विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून, अगदी महानगरपालिका निवडणुकांच्या माध्यमातून बघितली गेली की कोणाला मिळाल्या, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या की उबाठा सेनेच्या म्हणजे उबाठा सेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जागा जास्त मिळाल्या. या निवडणुकीमध्ये शिवसेनेने देखील खूप चांगली म्हणजे शिंदेच्या शिवसेनेने देखील खूप चांगली कामगिरी केलेली आहे. शिंदेंना विधान परिषदेच्या सॉरी माफ करा जिल्हा परिषदेच्या तीन जागा मिळालेल्या आहेत, तर एकोणतीस ठिकाणी पंचायत समितीमध्ये शिंदेचे उमेदवार विजयी झाले, म्हणजे त्यांच्या हातात एकोणतीस पंचायती समित्या आलेल्या आहेत. आता हे चित्र स्पष्ट करतं की ग्रामीण भागातल्या जनतेने देखील आता शिंदेच्या शिवसेनेला खरी शिवसेना मांडायला सुरुवात केलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेचा खरा प्रतिस्पर्धी हा अर्थातच उबाठा सेना होती आणि उबाठा सेनेला जिल्हा परिषदेमध्ये शून्य जागा, एकही जागा मिळाली नाही आणि केवळ पाच पंचायत समिती मिळाल्या. आणि त्यामुळे शिंदेंनी हे एक पुन्हा एकदा इस्टॅब्लिश केलं की हो, माझी शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. अजितदादांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षाला सहानुभूती असणं स्वाभाविक आहे आणि काहीसं तसंही तसंच झालं, पण केवळ सहानुभूतीच्या आधारावर अजितदादांच्या राष्ट्रवादीने पंचायत समितीमध्ये तेवीस जागा जिंकलेल्या नाहीयेत मित्रांनो. सहानुभूती तर आहेत, पण अजित दादा ज्या वेळेस हयात होते त्यावेळेस ते त्या दृष्टीने प्रयत्नही करत होते. पंचायत समित्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करत होते, फिरत होते, कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते, आपल्या आमदारांना टास्क देत होते की नाही तुम्ही हे निवडून आणलंच पाहिजे, आणि त्याचं फळ देखील त्यांना मिळालं. ठीक, सहानुभूती हा एक मुद्दा आहे, नाही असं नाही, पण त्याचबरोबर अजितदादांनी घेतलेले कष्ट हेही तितकेच महत्वाचे आणि त्यामुळे या दोघांचा परिणाम म्हणून अजितदादांच्या राष्ट्रवादीला एक जिल्हा परिषद मिळाली आहे आणि पंचायत समितीच्या तेवीस जागा मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारे महायुतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्यांनी आपलं वर्चस्व महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातही सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे राज्यातील महायुतीचं सरकार हे अधिक बळकट झालेलं आहे, हे यातून दिसून येतं. अजूनही काही मुद्दे आहेत, त्याबद्दल वेगळा व्हिडिओ करेन. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.